अकराशे अकराशे पायऱ्या क्रॉस केल्या, अजून आठशे नऊशे पायऱ्या बाकी. हे बघा व्ह्यू.
वा वा.
ए लाईट खाली कर, लाईट खाली कर. अरे
झालं झालं झालं, ओके भैया, ओके झालं का भाऊ?
चल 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 चल.
भाऊ.
मित्रांनो, जय शिवराय. आम्ही पोचलोय रायगड. आता पाच वाजून सव्वीस मिनिटं झालेले आहे. हे आहे खाली व्ह्यू. चला.
येतं पाहिजे हे राहतं ना हे कोणी शनी रायगडचे.
किती पायऱ्या? दोन हजार दोन हजार पायऱ्या ना.
हर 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 हर
महादेव महादेव.
छत्रपती शिवाजी महाराज के
जय. मित्रांनो, आम्ही शंभर पायऱ्या चढलेलो आज, दोन हजार पायऱ्या बाकी, म्हणजे दोन हजार पायऱ्या आहे.
छत्रपती शिवाजी महाराज के हर हर
जय. महादेव. रो जय शिवाजी.
जय शिवाजी.
रोप येणं किती वेळ लागेल?
रुपये पाच मिनिटं.
रोप येणं पाच मिनिटं लागू शकता आणि जर पायी आले तर दोन तास. तर कोणता बेटर आहे सांगा.
कशी लागणार अर्ध अर्ध दिन नाही भेटणार रे.
अर्धा अर्धा ते पोचलेली आहे आणि थकवा खतरनाक आलाय. शेते गड्यावर पर्यंत साडेतीनशे पायऱ्या वरती आलो, अजून बाकी आहे.
आपण दोन जण तर हे दाखवायचं कधी कोण कोण आहे इथं.
हाय मयूर, हाय मी.
हाय हाय गाईज.
हा वाट लागली. हा, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
महाराज की जय. असं झालं की एनर्जी जाते थोडी.
हा, सपोर्टची गरज आहे.
सपोर्ट सपोर्ट महत्वाचा आहे. आराम करताय माणूस. निवांत झोपले.
जीवात जर घालून घेतो.
लढतील आता.
आमचा घे भाऊ भैया, घे दाखव जरा. गौरव.
थंडी वाजते पवन.
हो.
त्या माया पुरं नसमस
तो पहिला माणूस आहे, तो थांबणार नाही काही.
रनर थकला रे हो.
तो रनर आहे दुसरा, तो दुसरा रनर आहे, तो थांबणार नाही काही.
रनर थकला. अयो.
इकडे जाऊ.
जाऊ, रिलॅक्स. आता आलं तर खरी.
Hi guys.
पाच मिनिटं ब्रेक.
चला, भजे खाणे गरम, भजे खाणे गरम.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज के. हर हर
काढून तेल टाकत.
महादेव. जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. तर फायनली
छत्रपती संभाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी, हर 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 हर
जय. जय. जय शिवाजी, जय शिवाजी. महादेव, महादेव.
महादेव.
अरे छत्रपती शिवाजी महाराज के जय.
तोप इथून खाली तोप.
हा हा तोच तोच.
भारी जबरदस्त.
हा रस्ता पाहिला का घाटातला?
बा
हवा खाली बापा रे.
गाडी कुठे आहे?
बाहेर रस्ता बाहेर झिंगूर मुंगूर दिसताय.
रस्ता अरे वा. अकराशे अकराशे पायऱ्या क्रॉस केल्या, अजून
कुठे रे आता आला का बरं की नाही बरं?
आठशे नऊशे पायऱ्या बाकी.
अरे मोहित बा आला की नाही बरं?
हे बघा व्ह्यू. चल अप्पा.
कुठे?
हा
एवढा खतरनाक आहे रे त्या.
सॉरी.
भाई नजारा आला बाहेर भाई रस्ते.
हा
हालत खराब झाली. फायनली पोहोचले. बघा,
हे आहे हत्ती तलाव.
सोन्याचा.
पूर्वी असा होता, नंतर किल्ले रायगड येथील हत्ती तलावाचे संवर्धन करणे.
चल. पहिला राज्याभिषेक सोहळा.
एरकाई देवी. शिवाने गेले डायरेक्ट कुठे माहिती आहे का?
जाईन कोण? हो, अरे जाईन तू.
एकच नंबर आहे ना भाई इथं.
एकच नंबर व्ह्यूज म्हणजे व्ह्यूज आहे, एकच नंबर. चला चल. बाजारपेठ व्ह्यूज.
केले नाही आम्ही मी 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 व्ह्यू घेतलाय फक्त.
तरी जाऊ शकत नाही का कोणी?
कोणतं मंदिर आहे?
जगदीश्वर.
जगदीश्वर.
जगदीश्वर मंदिर.
जगदीश्वर मंदिर.
सारखं दिसतं दुरून पाहिलं मध्ये काय वाटेल आणि गळ्यावर हे राहतात.
पाण्याचं या इथं समाधी, शांतता ठेवा.
इकडे.
माहिती आहे.
वाघ्या शेरा काय नाव आहे? वाघ्या.
त्यांना सुद्धा त्याच्या तेच पुढे घेतलं. हं? पूर्वी पद्धत होती, तुम्हाला माहिती आहे काय? कोणी पुरुष वारला तर त्याच्या पत्नीने काय करायची? पत्नीने.
थांबा. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस लोक अतुलित बलधामा.
टकमक डोंगर
ते आहे रे गाडी आपली.
सांगू मला खाली लागले का?
हा ते दिसते दोन नंबर लागेल बरोबर. हा तेच ते
आहे का पण तरी?
मग
ओके ओके.
बरोबर नंबर काय ते काल देखील ते सांगे नाही तुम्हाला माहिती आहे, आज नको करा मला काही.
नंबर प्लेट बी सांगते.
ते नदी रे, ते हे नदी आहे बारीक. हे रे, हे जे प- दिसते ना तळ तळ.
तिकडच्या बाजूला
हिर बघा. पण भाऊ पाय सटकेले जीव बी आहे ना बडी नाही.
नाश्ता नाश्ता
नाश्तेवाले.
ना खूप भूक लागली आता.
नाश्ताले अतुल, कुशाल, पवन, शुभम, गौरव.
गौरव. हम्म, पाऊल.
हाय गाईस, हा मयूर.
हाय गाईस, भेळ खाईस इधर कोई पाहुण्या.
<laughs> हे गाईस, हम भेळ खाई री भेळ.
हा, काट.
हो खरे लवकर.
अशी काट लवकर हातल्या हातातल्या हातात आणि अशी अशी कर.
निसर्ग वातावरण.
हा, काट काट. अरे बापरे.
हे आहे
अरे घास खाल्ला की एक हे खाणं बराजे हो.
घे कापा काप कांदे घे.
व्ह्यूज
अरे चारच खापा करून कसा टाइम लागेल नाही तर मग जा जाकानं घे ना.
पब्लिक.
असं समाधी वगैरे बघून येते तर तयार केलं असं इथंच केलं.
शनिवारी सकाळी पहाटे पाच वाजता झालं होतं बघा. आतमधला हा राजसभा म्हणजे राज दरबार. त्या काळात राजांच्या राज्याभिषेकाच्या आनंदाच्या सोहळ्याला इथे सहा हजार लोक आले बघा. आतमधला दरबार मखमली पडद्याने, पैठणी कापडाने सजवलेला हा दरबार. पैठणी कापडातील मशालीच्या उजेडातील सहा हजार प्रजा जनता कशी वाटत असेल कल्पना करा. तुम्ही सर्वांनी राजांच्या राज्याभिषेकाचं छायाचित्र नक्कीच पाहिले असेल. छायाचित्रात पुढच्या बाजूला एक टोपी काढून व्यक्ती बघा व्हाईट कलरची, आपल्या राजांना मानाचा मुजरा करताना. तो आहे इंग्रज, त्याचं नाव आहे हेनरी ऑक्सिटन. त्या काळात पायी चढून गडावर राजांच्या राज्याभिषेक केला जातो बघा. या उंच इमारतीचं नाव नगरखाना. त्या काळात त्या नगरखान्याच्या बाहेर पुढच्या बाजूला राजांच्या राज्याभिषेकाला येणाऱ्यांच्या पाहुण्यांच्या स्वागताला दोन हत्ती आणि दोन घोडे सजवलेले.
नगारखाना.
इंग्रज म्हणतो मी दोन पायाचा माणूस, माझी पायी येताना खूप दमछाक झाली. तर राजाने बलाढ्य देहाचे चार पायाचे हत्ती रायगडावर आणले असतील कसे? त्या काळात रोपवेच नव्हते. रोपवे आता एकोणीसशे शहाण्णव ला झाला. ते इंग्रजाने तसंच तो प्रश्न रोशनीशी डेली डायरी मध्ये लिहून ठेवला बघा. आपल्या राजांनी हत्तींची छोटी पिल्लं असताना पालखीत बसून गडावर आणली होती. म्हणजे छोट्यापासून मोठा करता येतं, मोठ्यापासून कधी.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम महाराज.
जय जिजाऊ, जय शिवराय.
दादा एक मिनिट जरा.
ए थांब लवकर.
हो.
मी आहे.
रावेर तालुका. गुप्त मीटिंग. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
तीस बे वीस कोणा घेतली मग सांग.
चला.
चला.
भैया चार्जिंग आहे मोबाईलमध्ये, याच्यात घे तो नको.
एकदम जबरदस्त भारी वाटते आता. जय शिवराय, धन्यवाद.
पाहिलं पाहिलं.